गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
बाप्पा माझा महागणेश मंडळ स्पर्धेचं सन्मानचिन्ह वितरण. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा येथील तिरोडा का राजा गणेशोत्सव मंडळाला विशेष पुरस्कार. abpमाझातर्फे घेण्यात आलेल्या बाप्पा माझा महागणेश मंडळ स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून यामध्ये नागपूर विभागातून गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा येथील श्रीरामगंज बाजार सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाला विशेष पुरस्कार श्रेणीत पुरस्कृत करण्यात आले आहे. abpमाझाच्या वतीने दिनांक 4 सप्टेंबरला विजेत्या मंडळाला सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. तिरोडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमित वानखेडे व जिल्हा परिषदेचे सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पोलीस निरीक्षक अमित वानखेडे व जिल्हा परिषद सदस्य जगदीश बावनथडे यांनी abpमाझाच्या या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं आहे.